वाव वुमेन्स वर्ल्ड तुमच्याकडे घेऊन येत आहे माई म्हणजेच सिंधुताई सपकाळ यांची एक छोटीशी भेट. तर चला बघूया काय म्हणतायत त्या.
हॅलो हॅलो, माई बोलते बाळा. तर तुम्ही वाव म्हणून चालताय का? मी पण तुम्हाला वाव म्हणते का? आणि आणि दुसरं म्हणजे रोहिणी माझ्याकडे आलेली आहे, ती तुमच्यापर्यंत अगोदरच पोहोचलेली आहे. हजारो बाया एकत्र होताना आम्ही तिला पहिला प्रश्न विचारला, बाई किती वेळा भांडताय ग? ती म्हटली नाही भांडत. म्हणजे आनंद आहे, आनंद आहे बाया, हो भांडण्यापेक्षा कामं करायला लागा. आणि अजून एक लक्षात ठेवा बेटा, मी जगले तुम्ही जगा. जी बाई वीस वर्षाची असताना, मुलगी असताना रेल्वेत भीक मागते, भिकाऱ्यांना खायला देते आणि भिकाऱ्यांसह जगते आणि एवढं मोठं विश्व उभं करते. आपल्याला मरण्यासाठी आपला जन्म नाही बेटा. आणि अजून एक लक्षात ठेवा, कोणी तुमच्या कष्टाची काळजी केली अपेक्षा करू नका. नवरा तुम्हाला थक थकलीस का कधीच म्हणणार नाही, ती अपेक्षा करू नका. पोरं तुमची काळजी केली ती अपेक्षा करू नका. मला माहित आहे बेटा, थकल्या थकल्या तुम्ही रात्रीला झोपताना तोंडावर पांघरून घेऊन आत रडत असता, तुमचे अश्रू तुम्ही पित असता बाळांनो, तुमचे कष्ट फार मोठे आहे. म्हणून आता रोहिणी माझ्यापर्यंत आलेली आहे. एकच करा बेटा, माझं पुस्तक अनाथांची आई तुमच्या घराघरात जावं, तुमच्या हातात जावं, तुम्ही वाचावं आणि तुमच्या वेदना जगण्याच्या हलक्या व्हाव्या याच्यासाठी मी हा सगळा अट्टहास केला बेटा. त्यातून दोन फायदे आहेत. तुमच्यापर्यंत माझं पुस्तक येईल बेटा, फक्त दोनशेच रुपये मी एका पुस्तकाचे घेईल. रोहिणी ते माझ्यापर्यंत पोहोचवेल याची मला खात्री आहे. ते पुस्तक सासूला वाचू द्या, तुम्ही वाचा, तुमच्या नवऱ्याला वाचायला द्या. कारण ते पुस्तक वाचल्यानंतर हजारो नवऱ्यांचे फोन आले मला, माई बायकोला छळलं माई, पण आता जरा बदलतोय बरं का माई. म्हटलं अरे वा वा, अभिनंदन तुझं. सासूचे फोन आले, माई जरा जास्तच कडक होते मी, पण तुमचं पुस्तक वाचलं ना वाटलं आता जरा जरा नरम व्हायला हरकत नाही. सुनेचे फोन, माई अगं जरा त्रास कमी झाला, तुझं पुस्तक घर वाचते. आणि त्यामुळे बेटा ही माझी कमाई आहे की तुमच्या आसवांमध्ये, आसवांची चव खाऱ्यात असते बेटा, गोड नसते. म्हणून आसव अनुभवायला शिका, आसव चाखायला शिका बेटा. आसव गोड नसते ना, त्यामुळे आयुष्य पण आपलं कडू असतंय, कधी विषारी असते, कधी जहरी असते बेटा. आणि हे सगळं पचवायचं सामर्थ्य तुम्हाला दिलेलं आहे. बाई थकली देश थकेल. म्हणून मला असं वाटतं बाईच्या जातीला घडवताना देवानी नक्की ओव्हरटाईम केला असेल, त्याला पण भत्ता मिळाला असेल. म्हणून माझ्या लेकी बाळींनो, हजारोनी एकत्र आलात तुम्ही, दहा हजार बाया एकत्र आल्या, आकडा ऐकून मला गरगरलं ग. म्हणून एकच करा, रोहिणीला मी सांगते, तुमच्यापर्यंत रोहिणीने प्रत्येक बैल महिलेच्या हातात एक पुस्तक द्यावं, अनाथांची आई तुम्ही वाचावं आणि तुमच्या पुस्तक घेण्याचे जे दोनशे रुपये मला मिळतील त्याची मी लेकरांना जेवू घालेल. मला ग्रँट नाही आहे बेटा, नॉन ग्रँटेड नाही, त्यामुळे तुमचे दोनशे रुपये माझ्या लेकरांना एक नाश्ता होईल रे. म्हणून तुम्ही माझ्या लेकरांना जेवायला द्या, मी तुम्हाला जगण्यासाठी बळ देते, मी तुम्हाला ऊर्जा पोहोचवते जगण्याच्या रूपाने, पुस्तक रूपाने. त्यामुळे तुम्हाला पुस्तक घ्यायचं आहे, रोहिणीच्या मागे लागा, तिला सांगा लवकरात लवकर बा आमच्यापर्यंत पुस्तक पाठव.
वाचा बेटा, जगा बेटा. आपला आपला जन्म जगण्यासाठी, मरण्यासाठी नाही. आणि अजून एक लक्षात ठेवा, आज माई बावीस देशात जाऊन आले, नऊवारीतच आहे रे बाळा, काही बदलली नाही मी. जग पाया पडतं. काय माहितीये का, आपली अस्मिता आपण सोडायची नाही, एवढं मात्र लक्षात ठेव. आणि आपल्याला काटे जास्त असतात नसतात, फुलं कमी. म्हणून फुलांच्या पायघड्यावरून चालताना काटे बोचले तर सहन करायला शिका. काट्यांना फक्त बोचणं माहिती असते, वेदना कळत नसतात. एवढे पाय घट्ट करा संसार करताना की एक दिवस काटे तुम्हाला सांगतील, आइए welcome सुस्वागतम, हम झुकता है तुम चलना सीखो, जीने के लिए हम है, मरने के लिए नहीं, और मरना भी नहीं, आणि मरने वाले के लिए भी हम कुछ करेंगे. म्हणून बेटा मी अनाथांची माय झाले, तुम्ही गणगोत व्हा, तुम्ही लेकीबाळी बना आणि माझं जगलेलं आयुष्य तुमच्यापर्यंत जाऊ द्या. काही जास्त मागणं नाही बेटा, एक पुस्तक सासूला वाचायला द्या, नवऱ्याला वाचायला द्या, झाला तर चांगला फायदाच होईल. आणि तुमचे दोनशे रुपये माझ्या लेकरांना एक नाश्ता मिळेल रे. म्हणून मी माय झाले, तुम्ही गणगोत व्हा, चालत राहा. मागे वळून पहा बेटा, आपण कुठं होतो कुठपर्यंत आलो. ही लांबी रुंदी मोजायला शिका. माई तुमचे, तुम्ही माईचं व्हा, माईचं गणगोत व्हा बेटा, माझ्या लेकरांचं गणगोत व्हा, एवढीच विनंती. रोहिणीला सांभाळा, जपा, ती लई धडपड करते.
खूप छान वाटलं, मस्त प्रेरणा वाटली त्यांच्याशी बोलताना. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण सर्वजण हे पुस्तक घेणार आहोत, त्यांचं ते पुस्तक वाचणार आहोत आणि त्याबद्दलचे रिस्पॉन्सेस कमेंट्समध्ये टाकणार आहोत. डिटेल्सही खाली दिले आहेत, बघा आणि सांगा.